नाहीतर मग काहीतरी खायला पाहिजे मग.
मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आम्ही काडापूरच्या मळे येथे पोचलेलो आहोत.
काहीतरी खाऊन बसलं.
बघू शकता इथे साप आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे
मग काहीतरी खाल्लं असेल.
आणि कोणत्या जातीचा साप मिळतोय बघू.
ब्राह्मण.
ಇಲ್ಲೈತ್ ಬಾ, ಇಲ್ಲೈತಿ ಇಲ್ಲಿ.
मित्रांनो, बघू शकता साप दिसलेला आहे.
ಬಾಲ್ ಐತ್ ಬಾ.
कसं काय भ्या वाटत नाही तुम्हाला?
बघू शकता इथे आतमध्ये साप आहे आणि आता त्याला आम्ही व्यवस्थित काढून पकडू.
ते बस नको.
मित्रांनो, बघू शकता धामण जातीचा साप आहे आणि भरपूरच मोठा असा हा साप आहे आणि कुठं पण जाऊन बसू शकतो. हा धामण जातीचा साप बिनविषारी साप आहे आणि त्याचं भक्ष्य खाण्याकरता हा आलेला होता आणि येथील माणसं त्याला बघून आम्हासनी कॉल केला आणि आम्ही येऊन इथं जागेवर पोचून हा साप आता पकडत आहोत. बघू शकताय तुम्ही, भरपूरच मोठी अशी ही साईज आहे या धामण जातीची. मित्रांनो, बघू शकताय धावून धावून अंगावर येण्याचा प्रयत्न करत आहे हा साप.
नको नको. पिशवी एक द्या, हे पोतं द्या.
पिशवी कुठे राहील का डबी कुठे?
पोतं द्या पोतं.
त्याला वाटत आहे की आमच्यापासून भीती वाटत आहे, त्या कारणाने हा साप असं अंगावर येण्याचा प्रयत्न करत आहे. बघू शकताय तुम्ही,
हे जाऊन त्यो.
बिनविषारी साप आहे हा.
आवाज ಹೆಂಗ್ ಬರೈತಿ?
बघू शकताय धावून धावून अंगावर येत आहे जोरजोरानं, कारण त्याला आमच्यापासून भीती वाटत आहे. त्याच्या स्वतःच्या संरक्षणासाठी हा साप असं धावून धावून अंगावर येत आहे.
नको नको.
बघू शकताय तुम्ही.
<laughs> खवळाशी चाल.
देतो चिला ते पोत द्या इकडं. तेच द्या, घडी करून टाकायचे बरोबर. आता हा साप मित्रांनो आम्ही पकडून त्याला व्यवस्थितरित्या त्याच्या सुरक्षित जागेला सोडू.
हे गबस समाधान येते ना.
7 ಫೂಟ್ ಇದ್ದಂಗೆ ಐತಿ.
मित्रांनो बघू शकताय, पोत्यात जाण्याचा प्रयत्न करत नाही आहे हा साप आणि आम्ही त्याला पोत्यामध्ये घालू.
काका आणि
बघू शकताय तुम्ही.
त्याला तोंड गावी ना, त्याला तिथे गेले की ते जाते आपोआप.
नाही नाही, सोडा सोडा.
हे थांब थांब थांब.
मित्रांनो बघू शकताय, हा साप व्यवस्थितरित्या आम्ही पकडलेला आहोत.
चालते ना.
आणि ह्याच प्रकारे आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. जय हिंद.
बस का अनेक देव.